श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. शाळा हे समाजाच्या विकासासाठी निर्माण केलेले एक संस्कार केंद्र आहे. समर्थांनी उत्तमाचा भाग दाखवला, चार स्तंभ दाखवले. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. ज्याप्रमाणे हे चार स्तंभ आयुष्यामध्ये हे नक्कीच असले पाहिजे. मातृदेवो भव म्हणजे काय, तर आई. पितृदेवो भव म्हणजे वडील, आचार्य देवो भव म्हणजे गुरुजी आणि अतिथी देवो भव म्हणजे पाहुणे. मग आता शाळा, आपण लहानपणी असताना शाळेमध्ये जायचो. शाळेचा गेट बघा, आपल्याला आई घेऊन यायची, बाबा घेऊन यायचे. आपण रडत रडत त्या गेटपर्यंत जायचो. आपल्या आजूबाजूला असणारी मुलं मुलीसुद्धा रडायचे. ते पाहून सुद्धा आपण जोरजोरात अजून रडायचो. तो जास्त रडतोय का मी जास्त रडतोय. परंतु शाळेच्या गेटमधून जेव्हा आतमध्ये आपण प्रवेश केला की समोर प्रथमतः आपल्याला नवीन वर्ग, नवीन टीचर, नवीन सर आपल्याला पाहायला मिळतं. मग ज्याप्रमाणे आई वडिलांनी जे संस्कार दिलेले आहेत, आई वडिलांनी जी शिकवण दिलेली आहे, त्याप्रमाणे आपण बघा शाळा का दिलेली आहे, सवय, शिस्त यासाठीच प्राप्त करून दिलेली आहे. ज्ञान, समर्थ म्हणाला समर्थ म्हणाले बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. संस्काराचं केंद्र ज्याप्रमाणे आपण विचार करतो, आपण एक एका वर्गामध्ये बसलेलो आहोत आणि त्याचप्रमाणे सर्व नवीन विद्यार्थी पाहायला मिळतात. त्यावेळी आपल्याला काहीच कळत नसतं. सर्व नवनवीन पुस्तकं असतात, बॅग, वॉटर बॉटल, बरोबर की नाही, कंपास नवीन, पेन्सिल नवीन, वही नवीन. मग त्या दृष्टीने आपण जर विचार केला, आपण शाळेमध्ये जात असताना जे नियमांचं पालन आहे ते आपण करत असायचो.
सव्वा बाराची शाळा किंवा साडेबाराची शाळा तर आपल्याला आई आणि वडील बघा सोडायला यायचे तेव्हा बरोबर सव्वा बाराच्या अगोदर त्या गेटपर्यंत आणायचे की नाही? नक्कीच. म्हणजे काय, संस्कार आहेत, शिकवण आहे की आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, त्या वेळेच्या आतमध्ये पोहोचायचे ही सवय असली पाहिजे. दुसरी गोष्ट, आज्ञेचं पालन आपल्याला करता आलं पाहिजे. रांगेमध्ये उत्तम प्रकारे उभं राहता आलं पाहिजे. कारण का, शिस्त का दिलेले संस्कार केंद्र केंद्रबिंदू आहे ना. मग विचार करा, आपण नियमांचं पालन करत नाही. आपण विचार करतो अरे शाळानंतर कॉलेज, कॉलेजनंतर मजा आहे, परंतु खरी आयुष्य जगण्याची जी आवड आहे ती शाळेमध्ये. कारण आपण लहानपणी बघा कसंही खेळायचो, कुठेही जायचो, तरीसुद्धा कोणी ओरडत नसायचं. परंतु आज्ञेचं पालन, आपण शाळेमध्ये जे शिकवलेलं आहे त्याचा सराव आपल्याकडून करून घ्यायचे. समर्थ म्हणाले, विद्या उदंडची शिकला प्रसंग मान चुकतची गेला. असं का पाहायला मिळतं? आपल्या समोर असणारे जे सर आहेत, टीचर आहेत, आपल्या वर्गामध्ये असणारे सत्तर ऐंशी मुला मुलींना ते शिकवत असतात. आपण किती लक्ष देतो ते महत्वाचं आहे, बरोबर की नाही? परंतु दिलेला वर्गपाठ, दिलेला गृहपाठ आपल्याला करणं गरजेचं आहे, सराव करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेला बघा संस्कार कसे असतात, कारण आपल्याला विकास घडवायचा आहे.
ज्याप्रमाणे आपल्याला जे कार्य करायचं आहे, जो अभ्यास दिलेला आहे, दिलेला अभ्यास पूर्णपणे वेळेवर कसा होईल याचा विचार आपण केला गेला पाहिजे. आपण आपल्या मुलांना, आपल्या मुलींना आता सांगत नाही. आणि ज्याप्रमाणे शाळेतून आपण मुला मुलींना घरी आणल्यावर आपण विचारत सुद्धा नाही, घरी अभ्यास काय दिलेला आहे, काय गृहपाठ दिलेला आहे, कारण ती मुलं बॅग ठेवतात आणि निघून जातात.
आणि संध्याकाळी आल्यानंतर बघा, संस्कार केंद्र काय आहे याचं तंतोतंत पालन कसं केलं जाईल याचा भाग समर्थांनी दिलेला आहे. आपण बॅग ठेवतो आणि निघून जातो. संध्याकाळ झाली, शाळा सुटली की आपण मित्रमित्रांबरोबर येतो, घरी बॅग ठेवतो आणि पुन्हा खेळायला जातो. संध्याकाळी आल्यानंतर, खेळून झाल्यानंतर आपण हातपाय तोंड धुतो, जेवतो आणि सरळ झोपतो. परंतु उद्या सकाळी आपल्याला जायचंय, तर ज्याप्रमाणे दिलेला अभ्यास आपल्याला त्यावेळी लक्षात राहतो की आपल्याला अभ्यास करायचा आहे, दिलेला जो गृहपाठ होता तो पूर्ण करायचा आहे, जर नाही केलं तर शिक्षा मिळेल. मग ज्याप्रमाणे जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे ते शिकवणींचं पालन केले नाही. आता गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करता आलं पाहिजे, त्यांची आज्ञा व निष्ठापूर्वक पालन करता आली पाहिजे. असे केल्यानेच आपणास विद्या प्राप्त होईल ना. आपण गुरुजींचं पालन केलं का हो? त्यांनी दिलेला गृहपाठ आपण पूर्ण केला का हो? नाही ना. मग ज्याप्रमाणे आपल्याला जे अभ्यास दिलेला आहे ते जर पूर्ण केलं, त्याचा सराव केला तरच विद्यार्थ्यांची मिळे विद्या, बरोबर की नाही? परंतु आपण अजूनपर्यंत जर पाहायला गेलो, जे संस्कार आहेत ती शिकवण आहे, त्या शिकवणीवर अजून उभे नाही. संस्काराची ज्याप्रमाणे आपण विचार करतो, संस्कार म्हणजे काय, शिकवण म्हणजे काय, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, नियमांचं पालन आणि आपल्याला मिळालेली जी शिकवण ती योग्य प्रकारे आपण त्याचं पालन केलं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला ती सवय होऊन जात नाही, सवय लागत नाही, तोपर्यंत आपण त्या आज्ञेमध्येच राहिलं पाहिजे. कारण का, आपण ज्यावेळी बघा शाळा भरायची, शाळा भरायच्या अगोदरच आपण पोहोचलो पाहिजे, बरोबर की नाही? शाळा भरल्यानंतर, राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर जेव्हा एक पिरियड चालू व्हायचा तेव्हा आपण पोहोचतो. याला अर्थ आहे का? नाही. याला संस्कार म्हणतात का? नाही आहे. कारण का? वेळेचा उपयोग केला नाही, दुरुपयोग केला ना. एखाद वेळेला ठीक आहे, काही कारण असतं, परंतु आपण प्रत्येक वेळेला उशिरा जायचो. परंतु ही सवय आपल्याला लागून होते. मग शेवटी आपण काय केलं, तिथे आपण वेळेला हजर राहिलो नाही. दुसरी गोष्ट, विद्या उदंडची शिकला, विद्या आपल्याला प्राप्त करून घ्यायची. जे ज्ञान आहे ते ज्ञान, दिलेला अभ्यास, त्याचा सराव आपल्याला करणं गरजेचं. आपण नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे, आपलं लक्ष भलतीकडे असतो. सर टीचर शिकवत आहेत परंतु आपलं लक्ष नसतं. असं होता कामा नये. आपण स्वतःहून आपल्या मुलांना, आपल्या मुलींना विचारलं गेलं पाहिजे, आज शाळेमध्ये काय शिकवलं, काय घरचा अभ्यास दिलेला आहे. मग ज्यावेळी ती मुलं किंवा मुली सांगतील की आज हा पाठ शिकवला होता किंवा ही कविता शिकवली होती, तेव्हा त्याचा सराव करून घेणं ही आपलीसुद्धा जिम्मेदारी. कारण जी आवड आहे, जे छंद आहेत, त्याचबरोबर आपण सरावसुद्धा केला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. संस्कार आणि शिकवण दुसरं कोणीही शिकवत नाही, परंतु प्रत्येक वेळेला जे शिकायचं आहे ते वेळेमध्ये शिकलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.